बातमी आहे, gujarat च्या ahmedabadमध्ये विमान कोसळलेलं आहे. मोठा अह- अपघात झालेला आहे. gujarat मध्ये ahmedabadमध्ये विमान कोसळल्याची घटना घडते. gujarat मधनं आपण बातमी पाहतोय. एक विमान या ठिकाणी कोसळलेलं आहे. ते कोणत्या कारणाने कोसळलेलं आहे, अपघात कसा झालाय हे अजून समोर आलेलं नाहीये. मात्र आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. हे विमान air india या कंपनीचं असल्याचं कळतंय, मात्र ते कशामुळे कोसळलं हे अजूनही समोर आलेलं नाहीये. विमान कोसळलेलं आहे हे ahmedabadमधली घटना आहे. नेमकी कुठल्या गोष्टीमुळे हे विमान कोसळलंय याबाबत तयारी केली नव्हती का असाही प्रश्न उपस्थित होतोय.
आग लगी बस्ती में.
विमानाचं उड्डाण होण्यापूर्वी त्याची तपासणी झाली नव्हती का, त्यातलं फ्युएल तपासलं गेलं नव्हतं का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
आग लगी बस्ती में.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.